हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही निघालो आहे पुण्याला. पुण्याला कशाला चाललो आहे तर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजणारच आहे. आजचा व्हिडिओ खरंच खूप छान आणि मस्त होणार आहे, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करायला बिलकुल विसरून जाऊ नका. दररोज कमेंट करत जा, जेणेकरून मला समजेल तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडतात किंवा तुम्हाला कसे व्हिडिओ बघायचे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर आम्ही आता पुण्याला चाललो आहे. तर सकाळी आम्हाला 9 वाजता निघायचं होतं, पण आम्हाला तयार होताना नाश्ता करताना हे सगळं करता करता आम्हाला 10:30 वाजून गेलेत आता. तर आता आम्ही पुण्याला जाण्यासाठी निघालो आहे. तर कशाला जायचं आहे कशाला नाही तर पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सांगणारच आहे मी. पण माझ्या बहिणीचे आणि माझ्या दोघीचे चालले होते भांडणं कशासाठी, तर गाडीमध्ये कोण कुठं बसणार आहे त्याच्यावरतून. तर असं झालं की दोघंजण, माझा लहान भाऊ आणि एक आमच्या काकाचा मुलगा जो गाडी चालवतो तो ते पुढे बसले. तर आम्हा दोघीची मधल्या सीटावर बसण्यासाठी भांडणं चालले होते की ती म्हणली की मला मध्ये बसायचं आहे, मी पण म्हणलं मला पण मध्ये बसायचं आहे. आणि मम्मी म्हणली की मला नको, मला खिडकीच्या बाजूला बसू द्या, मला कसं तरी मळमळल्यावानी होते. तर मम्मीनं मस्तपैकी प्लॅन केला, तर मला मळमळल्यावानी होते त्याच्यासाठी मग मम्मीला म्हणजे खिडकीच्या बाजूला बसणं भागच होतं. मग आम्ही तिला बसू दिलं. पण आम्हा दोघीचं चाललं होतं की मग मध्ये कोण बसेल पाठी कोण बसेल. तर मग आम्ही दोघीनं भांडणं केल्यानंतर आम्हाला असा निर्णय झाला आम्हा दोघीचा की 1-2 तास तू पाठी बसायचं आणि 1-2 तास मी पाठी बसायचं. मग असं झाल्यानंतर मग ती गेली पाठी बसायला. आता 2 तासानंतर मी पाठी जाणार आणि ती पुढे येणार आहे. नाही तर मम्मीचं असं चाललं होतं की नाही तर मी पाठच्या गाडीत जाते का, तर पाठून सुद्धा एक गाडी यायला लागली, त्याच्यात मामा वगैरे माझा मोठा भाऊ बॉन्ड वगैरे सगळे बसलेले आहेत. मम्मी म्हणत होती मग मी पाठच्या गाडीत जाते, तुम्ही दोघीजण पुढे बसा. तर म्हणलं नको जाऊ दे, तू पण बस आमच्यासोबत. गप्पा मस्त आम्ही करत गेलो, खूप मजा खूप धमाल केली आम्ही.
ए भगवान की कसम मैंने नहीं निकाली उनका चोर है कहीं किसका पैसा? भगवान की कसम हमने नहीं निकाले पैसा, ये झूठो इल्जाम मत लगा, ये तो काल से नहीं आऊंगा हम यहाँ के जी के झूठा इल्जाम लगा रही चल रहे।
तर रस्ते वगैरे मस्तच आहेत, पण कसं आहे रस्त्यावरती खूप असे जसे ठिगळं लावलेत ना तसं दिसायला लागले आधीमध्ये, चांगलं वाटाने गेले. आणि अशा घाटासारख्या साईडला जसं की खूप चढ आहे उतार आहे, बघू शकता रस्ता कशा आहे साईडनं एकदम असे खड्डे वगैरे आहेत, तर गाडी थोडीशी आपटत आपटत चालायला लागलेली आहे. आणि अशा ठिकाणाहून गाडी एकदम असं चढ वगैरे असेल ना तिथं गाडीचा म्हणजे अशी रस्ता एकदम भारीच पाहिजे, खडबड रस्ता किंवा खराब रस्ता असं नसलं पाहिजे. पण आता काय रस्त्याचं आपलं मॅनेजमेंटच असं आहे की कुठं पण खड्डे आहेत, कुठं पण ठिगळ लावलेलं आहे, कुठं पण काय काय आहे, तर जाऊ दे काय नकोच म्हणायला. तर जिकडे तिकडे पावसाळ्यामुळे किती सुंदर वातावरण दिसायला लागले, जिकडे तिकडे हिरवळ अशी पसरल्यावर दिसायला लागली, तर ह्यालाच पावसाळा म्हणतात. आणि उन्हाळा म्हणा हिवाळा म्हणा हे सगळं काय आहे, पावसाळ्यामध्ये जितकं हिरवं छान वाटते ना तितकंच उन्हाळ्यामध्ये तेच सगळं रखरख वाटते. पण आता उन्हाळ्याचं नाव काढायचं नको, जे आहे त्याचा खूप जास्त आपल्याला आनंद घ्यायचा आहे. तर चला आता आम्हाला एका ठिकाणी थांबायचं आहे, इथं बॉन्डीला गाडी वगैरे घ्यायची. आता
घ्यायचं का?
कोण घेऊ का? जायचं ना आपण, तोडायचं आणि घ्यायचं.
चला, दिसायला लागली, दिसायला लागलीस.
दोघे दोघे
कपडे बदला बदलीचे झालं काम.
फिरवली का?
हां, छान आहे, छान. तू पाठी जा.
रम्या, जा बरं तू माझ्या वाटला.
का जाऊ मी? मला पाचशे जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत म्हणत नाही.
अरे, मला नाही जमत तिकडे.
ए, काच कोणाचं खाली कर.
हवा चालून वाटायला लागले ना.
थोडं एसी चालू करा की ग.
एसी चालूच आहे.
इथून ऑटो.
अशा अशा मोकळ्या जागेवर बसून जेवण करायला पाहिजे अशा ठिकाणी.
शिजवून.
हो का, अशा ठिकाणी आहे ना, कसलं भारी वाटेल ना.
शिजवून मटण.
अरे, हातरून करायचं.
बघ ना, कसलं भारी वाटायला लागलं.
चलत राहील. आपण आता पुण्याच्या हद्दीजवळ आलो आपण आता.
इकडं काढ तळ्याचं, तळ्याचं काढ इकडलं. हे असली तळी आहे ती जणू तिकडं.
चहा इथं बसूनच मागवलाय. चहा प्यायला आली मम्मी पण आणि आम्हा दोघीसाठी पण चहा आणलाय. मी चहा पित नाहीये, पण आता म्हणलं चला पिऊन घेते मी पण.
हॅलो.
तर इथं चहा पिण्यासाठी थांबलोय, पण इथं चहा बिलकुल एकदम असा कोमट होता, बिलकुल असा कडक चहा नव्हता किंवा गरम नव्हता जास्त. तर चहा नाही पाणीच म्हणा असं पिलं आम्ही. पण आता ठीक आहे, सगळ्यांना चहा पिण्याची इच्छा झाली होती. मी पित नाही चहा, पण तरीसुद्धा म्हणलं मी पण पिते. मी पण पिला चहा. आता इथं पेरू घ्यायला लागलेत.
नाही ना गावात.
तर लालवाले पेरू आहेत.
आणि 9 एकर मध्ये मोसंबी आहे. म्हणून मी म्हणलं की जे आहे ना हे.
अवतारीच कुठून गेला ग? तर मम्मीला आम्ही मस्तपैकी घुलून घुलून पाठी बसवलं. जा म्हणलं तू पाठी बस, तुला निवांतपणे बसता येईल टेकून वगैरे किंवा मांडी घालून बसता येईल. इथं समोर तिला मांडी घालून बसता येत नव्हतं व्यवस्थित, तर तिला त्याच्यासाठी मांडी घालून खाली पाठी बसवलं तिला आम्ही. आणि आता आम्ही जाणार आहोत कुठं ते सांगते तुम्हाला. तर आम्ही चाललो आहे आता माझ्या लहान भावाला मुलगी बघायला चाललो आहे पुण्याला. तर जोपर्यंत त्यांचं घर येत नाही तोपर्यंत मम्मीला तिथून खाली उतरायचं नाही आहे, त्यासाठी मम्मीला मस्तपैकी आरामात बसवलेलं आहे आम्हाला. आणि आता इथून तुम्हाला दिसतोय विजयस्तंभ दिसतोय, पण आता आम्हाला इथं थांबायला वेळ नाही आहे, का तर आम्हाला जायला उशीर होईल. तर आम्हाला जर वेळ भेटला तर आम्ही येताना इथं थांबणार आहोत. थांबल्यानंतर तुम्हाला सुद्धा दाखवणारच आहे. तर चला थोडं थोडं थांबत चाललेलं आहे. परत आता इथं खूप जास्त अशी ट्रॉफिक झालेली आहे, तरी जाईपर्यंत किंवा संपेपर्यंत आता आम्हाला इथं थांबावं लागेल.
बारामती, दौंड, शिक्रापूर, अहमदनगर,
थांब, लिप पण लावते.
बारामती.
हम्म.
आगा बा.
ते पुस इथलं पांढरं पुस पुस.
बस बघ बघ बघ.
मान.
झालं. बघू.
रुमाल बॅगेत असताना रुमाल मागतील ठेवती तसंच बॅगेतलं रुमाल वापरतो.
तिचा
तर सध्या आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो आहे आणि आम्हाला त्यांच्या घरी जायला आणखीन अर्धा एक तास लागणार आहे. आता बघू शकता किती वाजलेत, तुम्हाला इथं दिसत असेल टाईम 5 वाजलेले आहेत संध्याकाळच्या. आणि आता सध्या आम्ही पुण्यात पोहोचलो आहे म्हणा, पण आता आम्हाला फळं वगैरे घ्यायच्यात, मिठाई घ्यायची.
बापरे, आता एवढं सगळं कधी होणार?
आता ती माहीत नाही कुठे भेटते, म्हणजे जिथं दिसेल तिथं थांबून गाडी घेणार आहोत आम्ही.
चर्चा तुमची झाली बघू.
शिवाय 5-5 10-10 मिनटाला अशी ट्रॉफिक लागायला लागली खूप जास्त. तर आता चला, पुन्हा आल्यामुळे आम्हाला आता घरी जायचं आहे त्यांच्या, तर थोडीशी तयारीसुद्धा केली पाहिजे. व्यवस्थित तयारी कोणालाही येत नाही, मेकअप व्यवस्थित कोणाला येत नाही आम्हाला, का तर आम्हाला पहिल्यापासून मेकअप जास्त करण्याची सवय नाही. तुटका फुटका जसा येतो तसा मेकअप आमचा गाडीमध्येच बसून झालेला आहे. तर मग मी मस्तपैकी टेकून मागं बसली.
तिथून मी जाता येतो, तिथून मी जाता येतो.
बॉन्डे आहे, त्याचे पप्पा वगैरे आहेत आणि आमचे मामा बी आहेत.
हां,
आणि त्यांनी आग्रह केलाय मला.
हा दिसायला बॉन्डेचं चालू होतं माझा पाठून व्हिडिओ काढणं. हा हा दिसायला लागले बरोबर. किती मस्त गोल झाले बघ ना.
त्याच्यावरून अजून जायचं आहे की आपल्याला?
मला डोपशी बाईच्या घरातून झाली या.
घरातून.
नाही, दारातून.
हा, पण तिथं कुठं वाट आहे मेट्रोसाठी?
हं.
हा ते तर आपण लहान होतो तेव्हा जायचो, तेव्हा चालू होतं की
हाय की.
आता किती वेळ, किती जागा होती गं यार तिथं.
इथून ट्रेन जाणार.
मला सगळं आठवतं तिथं झाड
हा
ते
आपली जागा होती
बुद्ध
मंदिराला दिलेले.
ती.
विहाराच्या तिथं आणि
बुद्ध विहार आपलं आहे, सासऱ्यानं दिली ती जागा.
हा पण लहान होतं तेव्हा जात होतं तेव्हाच ती होतं इथून
पिंपळाचं किती मोठं झाड होतं.
हे आलं आपलं कोरेगाव पार्क.
ट्रेन जाणार आहे म्हणून.
लयच भारी होतं बाबा.
पिंपळाचं झाड हा?
हो ना.
केवढं मोठं होतं. एक्झॅक्टली त्याच्या मग आत्याबाईचं घर होतं वरती खाली.
आता माझ्या बाईचं बी घर किती मोठं होतं तेव्हा तिथं.
बाईचं घर होतं आणि ती गल्लीची गल्ली आपलीच होती. एक एक करून घरं विकली आणि सगळी गुजरातीची
ते गेली काय की नवरा करून.
गल्ली होती न वैसाच्या तिकडे बी एक गल्ली होती.
भाड्याने दिली ती.
आलं पाहिजे हो की.
कोणतं?
पुणे महानगरपालिका,
हा
चंदननगर. असं जर चुकायला नाही ना आपण.
थ्री दाखवा लागले बाबा हे आता.
ते आपल्या पाठीच आहेत ना पण.
बरोबर आहे, बरोबर आहे. 14 मध्ये हँड्रे आल्यावर तिने पैसे घेतला 8 लाख रुपये, पागल लावला तिची.
हे लोक एवढे सगळे ग्राउंडवर बसायला आलेत का खेळायला आलेत?
डेक्कन जिमखाना.
खेळते ती तर थकले ती काही जण गप्पा मारत बसल्या.
हा बघ ना किती मस्त आहे, पण त्यांना बसायला सगळे लोक जमा झाले, बाया फिया सगळे आहेत बघ.
हा. हे असे लोक आहेत ना, दिवसभर कुठं बी असली तरी बरोबर 6 संध्याकाळी 6:30च्या टेबलात इथे ते कुठं
हा ना बघ किती मस्त आरामात बसले सगळेजण, खेळायला लागले.
त्यांच्या इथं त्यांचा हॅपी
नाही ठीक आहे ना. इथं मम्मीला पाय पडायचं. बाकी सगळी तिकडे बघ जरा. नाही, थांब, मामा काढलं तर मामा कुठं काढलं? बोलले तू भेटला नाही, भेटला त्यांना सगळ्यांना केला त्यांना.
तर मुलगी बघण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आम्ही 5 वाजता पुण्यामध्ये पोहोचलो, पण त्यांच्या घरी पोहोचायला आम्हाला बराबर 7 वाजले रात्रीच्या. कशासाठी तर आम्हाला 5 प्रकारचे फळं पण घ्यायचे होते, शिवाय सुका नारळ असतो ना ओटी भरण्यासाठी ती नारळ घ्यायचा होता, मिठाई घ्यायची होती आणि ते आम्हाला माहीत नव्हतं कुठं आहे ती किंवा कुठं भेटते ती. आम्ही बऱ्याच ठिकाणी हुडकल्यानंतर आम्हाला ते 5 प्रकारचे फळं म्हणा किंवा नारळ म्हणा, मिठाई म्हणा, हे सगळं काही भेटलं. आणि शिवाय इतकी ट्रॉफिक आहे, थोड्या थोड्या अंतरावर ते ट्रॉफिक भेटत होते आम्हाला. तर शेवटी आम्ही 7 वाजता त्यांच्या घरी पोहोचलो. कार्यक्रम मस्तपैकी असा झाला. आणि दुसरी गोष्ट तर मुलगी बघण्याचा कार्यक्रमाचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला स्पष्ट का नाही दिसला ती पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे.
बोर झालाय म्हणून
आम्ही कुठं आलोय बघू शकताय. काकूबाई चला पुढं.
मावशीला आवडली असते ना गाणी ती.
ए
नमस्कार सर. हे कुठं आता आपल्या साईडला कोण आहे तर?
काय असं
काय अरे इथे उभं राहा नीट.
काढ गन्ना ब्लाऊज.
नको उचलू, आपलं फोटो काढायचे.
गेट बंद आहे वाटतं आता, आहे ना?
तुला असं असं गोल गोल घुमव.
चला.
गोल गोल.
टाईट उभा राहा, टाईट उभा राहा, अरे टाईट उभा राहा रे, घाबरत जाऊ नको, तर हात करू दे.
थांब थांब थांब.
हा.
माझ्या मोबाईलवर
तर बा मला
बरं, ती चप्पल काढ मग.
मध्ये जाऊन गेट उघडा आहे ना.
घाबरायचं ना. माती काढ, माती.
तू बघितलं का काही? बघितलं ना. आपण त्या त्या इथं काढला होता मध्ये जाऊन. तू नव्हता गेलेला. त्याला बघ.
अरे, चांगला फोटो निघला, दाखव.
चला मग, चला चला, बघितलं असेल तर. मामा, मी बी बघितलंच नव्हतं, लय दिवस झाला मला.
तुम्ही नव्हतं बघितलं?
हा, नव्हता बघितलं.
हा, नव्हतं बघितलं. आता जाता येतच आम्ही बघितलं. मी पण नाही इथं येऊन बघितलं, पण जाता येत आणि गाडीतून बस फक्त एवढं. काय झालं?
उजेडाचा म्हणलं.
काय?
काय ग?
अरे ऐक ना, ऐक की बोर झाली म्हणून तर मग धमा गेलाय तिकडं.
हा, म्हणूनच म्हणले धम्याचा टाकला तिकडं.
हा, म्हणूनच मला मला माहिती होतं धम्या का गेलाय.
चला, आमच्या आमच्या जागेवर बसतो. तर आता सध्या आम्ही विजयस्तंभ बघायला आलो होतो, तर बघितलाय आणि आता वापस चाललो आहे. आत्ता सध्या इथं वाजलेल्या आहेत रात्रीच्या 12 वाजलेत आम्हाला आता इथून निघायला. का तर पुण्यापासून हे थोडंसं लांब अंतरावरती आहे, तर तिथं आलो आम्ही. थोडं थांबलो, पण गेट वगैरे सगळं काही बंद होतं, तर आम्हाला बाहेरून बघता आलं, मध्ये जाता आलं नाही. तर आता इथून सध्या निघतोय आम्ही आणि आता कुठंतरी चांगलं मस्तपैकी असं हॉटेल बघून आम्हाला जेवण करायचं. तर आम्हाला भूक लागली सगळ्यांनाच, आता जेवण करायचं आहे. का तर पाहुण्यांनी जेवण वगैरे काही बनवलं नव्हतं, फक्त चहा पोहे केले होते. तर आमचं एका गाडीत जेवढे जण बसले आहेत तेवढ्यांचं सगळ्यांचं बोलणं चाललं होतं की पाहुणे कुणाला कसे वाटले, मुलगी कुणाला कशी वाटली, चांगली वाटली का किंवा माणसं माणुसकीचे वाटले का, असं चाललं होतं. तर मी म्हणलं आपल्याला त्यांनी जेवणसुद्धा केलं नाही, मला आपण जेवणच्या वेळेस गेलो होतो पण त्यांनी जेवणसुद्धा नाही बनवलं. का तर 7 वाजले होते त्यांच्या घरी जायला. आणि तसं म्हणल्यानंतर माझा मोठा भाऊ म्हणला की आपण काय त्यांच्या घरी जेवण करायला गेलतो का. आणि मी त्यांना फोन करून सांगितलं होतं की तुम्ही जेवण वगैरे काय बनवू नका, फक्त चहा पोहे वगैरे बनवा. तर त्याच्यासाठी त्यांनी जेवण वगैरे बनवलं नाही. तर काय हरकत नाही म्हणलं, ठीक आहे, तसं असेल तर काय हरकत नाही. तर आपल्याला फक्त मुलगी चांगली पाहिजे, माणुसकीचे माणसं पाहिजेत, बाकी काही नाही. आणि त्यांच्या घरच्यांनासुद्धा आमची पूर्ण family आवडली पाहिजे, मुलगा आवडला पाहिजे मेन करून. आणि हे सगळं आवडल्यानंतर मग पुढचा निर्णय जे काय असतं ते बघण्याचा, बघितल्यानंतर सांगण्याचा, हे सगळं काही कार्यक्रम होणारच आहे म्हणा. पण म्हणलं स्पष्ट जर व्हिडिओ केला तर आणि पुढे चालून जर जमलं नाही तर त्यांच्या घरच्यांना परत मुलीकडल्याला काही प्रॉब्लेम नसायला पाहिजे किंवा मुलीला प्रॉब्लेम नसायला पाहिजे. त्यासाठी हा थोडासा व्हिडिओ मी अंधुक केलेला आहे. आणि लग्न जर व्यवस्थित जमलं तर पुढचे सगळे व्हिडिओ येणारे तुम्हाला व्यवस्थित बघायला भेटणारच आहेत म्हणा. तर बघण्याचा मस्तपैकी असा कार्यक्रम झालेला आहे आणि आता वापस निघलो आहे आम्ही. तर अशा गाड्या जर समोर आलेल्या तर मला भीतीच वाटते, एकदम हलत डुलत चालतात, असं वाटतं की बाजूनं जाणाऱ्या गाड्यांचं काही खरंच नाही, अशा डुलतात.
बॉडी.
तर आम्ही इथं थांबलो होतो जेवायला, पण वापस आम्ही इथून निघलो का तर फक्त इथं नॉनव्हेज जेवण आहे, व्हेज पण आहे, पण आम्हाला पूर्णपणे व्हेज जेवण हवं होतं. तर आम्ही तिथून निघलो आहे आणि आता दुसऱ्या हॉटेलमध्ये चाललो आहे. तर आता इथं आलेलो आहोत आणि जिथून निघलो ना तिथं सगळेजण आतमध्ये या या करत होते. तर आम्ही आता त्यांना काय सांगायचं, तर म्हणलो की आमची एक गाडी पुढे गेलेली आहे, त्यासाठी आम्हाला पण पुढे जावं लागेल. मग आम्ही तिथून निघलो. आता इथं येऊन थांबलो आहे. आता इथं मस्तपैकी व्हेज जेवण आहे. तर आता आम्ही इथं व्हेज जेवण करणार आहोत. का आता आमच्या इथं 2-3 जण आहेत जे नॉनव्हेज बिलकुल खात नाहीत, तर त्यासाठी म्हणलं आम्ही चला मस्तपैकी दुसरंच हॉटेल बघूया जिथं पूर्ण व्हेज भेटते जेवण. आता आम्ही जेवण करायला आलेलो आहोत इथं. हां बघ काढला.
माझा बंगाल ना.
तू खा ना, मग खाताना काढते ना. कसं आहे सांग जेवण,
मग
इकडे बघून सांग कसं आहे जेवण.
चांगला.
आवडलं तुला?
हा.
पूर्ण संपवशील ना?
हा.
भात द्यायचं तुला? भात द्यायचा? मस्त झालं. आता गाडीत बसतो आणि निघतो. आता घरा बस स्टॉपपर्यंत जाईपर्यंत कुठंच थांबायचं नाही. तर मस्तपैकी आता सगळ्याचं जेवण झालं आणि जेवण केल्यानंतर बॉन्डी 10 ते 15 मिनिटात लगेच माझ्या मांडीवर बसल्या होता, लगेच झोपून गेला. आता पाऊस यायला सुरुवात झालेली आहे आणि आता संध्याकाळच्या 12:30 वाजत आल्यात. आता आम्ही निघालोय वापस. तर बघू आता किती वेळ लागतोय आम्हाला जायला माहीत नाही. आणि पावसाने आता मध्येच गोंधळ घातला होता. आता बघू पाऊस पुढे आहे का नाही. आता 12:30 वाजत आले, तुम्हाला दिसत असतील इथं. तर चला आता हळूहळू आम्हाला जायचं आहे. आता उशीर जरी झाला तरी ठीक आहे, पण पावसामध्ये गाडी फास्ट पळू. गाडी चालवते त्यांना झोप येऊ नये म्हणून आता चहा पिण्यासाठी थांबलो. पाऊस खूप जोराने आहे आणि आता सध्या <laughs> मम्मी म्हणते 2 वाजलेत रात्रीच्या तरी आपला व्हिडिओ चालतोय.
आपला व्हिडिओ 2-4 वाजता बी चलत.
म्हणलं जोपर्यंत घरी पोहोचत नव्हता आपण तोपर्यंत व्हिडिओ चालणारच आहे. आणि आता तुम्हाला किती वाजले ते दाखवते पहिलं. तर बघू शकता 1 वाजून 56 मिनिटं झालेले आहेत, म्हणजे समजा 2च वाजलेत. तर आणखीन आम्हाला 1 ते 1.5 तास लागेल औरंगाबादला पोचायला. आणि पाऊस सुद्धा खूप जास्त असं चालू आहे, पण गाडी साईडला लावलेली आहे. आणि इथं तर रात्रीच्या आम्हाला 2 वाजल्या तिथून निघायला, चहा वगैरे प्यायल्यानंतर. आणि इतका जोराने पाऊस होता तर आम्हाला एकदा दोनदा तिथं रस्त्यात थांबावंसुद्धा लागलं, का तर आमच्या गाडीचा काच पूर्णपणे अंधुक झाला होता, समोरचा दिसतच नव्हतं काय. तर आम्हाला बराच वेळ तिथं थांबावं लागलं आणि रात्रीच्या आम्हाला 3:30 वाजून गेल्या होत्या घरी पोचायला. तर आता तुम्हाला वाटत असेल हे तर व्हिडिओ रात्रीचा नाही, तर हा बरोबर आहे, रात्रीचा व्हिडिओ नाही आहे. का तर ऐन टायमाला माझा फोन पूर्णपणे बंद झाला, बॅटरी सगळी संपली आणि त्याच्यासाठी मला पाठचा व्हिडिओ थोडासा पुढं लावून तुम्हाला हे सांगावं लागलं की रात्री आम्हाला 3:30 वाजल्या घरी यायला. आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटू उद्या, बाय.